कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? मला तर ना माझ्या हृदयात आहे ना कोणतरी असं सुया खुपसतंय असं झालंय बघा. काय सांगू तुम्हाला माझ्या मनाची परिस्थिती. लय मोठा शब्द वापरला, म्हणजे मेंटल हालत खराब झाले हो. काय झाले माहिती आहे का? एक तर आहे ना बाप्पा जाऊन 8 दिवस झालेत, पण बाप्पा गेले तरी, आपली गौराई गेली तरी पण ना त्यांच्याच आठवणीत मन रमलेलं आहे. सारखं राहून राहून बाप्पाची आठवण येते. गावाला केलेला मजा, धिंगाणा, राडा, नुसतं घर डोक्यावर उचलून घेतलेलं, पूर्ण गावकऱ्यांनी गाव डोक्यावर उचलून घेतलेलं, ते सगळं मला आठवतंय. मला माहिती आहे की सगळ्यांनीच एन्जॉय केला, पण मला वाटतंय ना सगळ्यात जास्त मी राडा केलेला आहे. कारण का एक तर पहिल्यांदा गौरी गणपतीचा सण आयुष्यात मी असा केलेला ना, त्यामुळे ना ती लय आठवण येते. तर मी राऊंड राहील ना गॅलरी काढते आणि फोटो बघत बसते, व्हिडिओ बघत बसते आणि एकटीच हसत बसते कोपऱ्यात राहून. माहिती आहे का तुम्हाला काय सांगू, लय बाप्पाची मिस you बाप्पा, खरंच मिस you. आता ना हा व्हिडिओ आहे ना आपली गौराई म्हणजे गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या आदल्या दिवशी. आता गणपती बाप्पा जायला एकच दिवस राहिलेला, म्हटलं फुलटू राडा होणारच ना. आता ते मला माझी चुकी आहे, मान्य करते की मला व्हिडिओ टाकायला उशीर होतोय. म्हटलं जरा झोपावं दुपारचं. च्या आईला त्या नानाची टांग कुंभकर्णासारखी झोप लागली हो दुपारची 2 दिवस. मग ते व्हिडिओ टाकायचं राहून द्यायला गेलं ना. सॉरी ना ग मंडळीनं, सॉरी ना सखीना, आजच्या दिवस मला माफ करा बरं का. आज आणि उद्या असलं धमाकेदार लागोपाठ कंटिन्यू व्हिडिओ टाकल का नाही, च्या आईला भाऊच्या धक्क्यावर बिग बॉसमध्येच आपला व्हिडिओ चालला पाहिजे, असला जबरदस्त टाकतो. आता ते नाही का कारभाऱ्याने TV आणला, त्याची ना सेटिंग करायची चाललेली. त्याची सेटिंग TVची सेटिंग नसते बरं का, TVची सेटिंग हा त्याचा रिमोट असतो, दुसरा विचार नका करू बरं का. आमच्या आईना आईला TV हवा होता म्हणून नवीन TV नाही घेतला, कारभाऱ्याने सेकंड हँड TV आणलेला, तोच लावायला. मग त्याच्यासाठी डिश आणला, तो पण गावाला तो फ्रीवाले भेटतो ना 1800 रुपयामध्ये फ्री चॅनल, तसला घेतला बाबा.
वरच्या शेडीत तिकडून नाही, इकडनं. तिथनं न्या ना.
तो कशा बोल की आमची टीव्हीचा श्री गणेशा झाला का?
मोरया.
अरे का नाही
अरे असं ठेवायचं तुम्ही करता ना.
नाही चालू झालं की टीव्ही आज कसं चालू केलीस, कशी चालू केलीस?
असं उभं करून ठेवलं चालतं की असं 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 उभं थोडं उभं.
हा ठेवायचं.
ए झाली झाली झाली, नो सिग्नल आला रे. एक कसं चालू केलीस, कसली चालू केलीस, कसली चालू केलीस?
अजून लावलं नाही.
माग माग जा, माग जा, हा माग करा गाणं.
तसं नसतंय तो तवा चांगला नव्हतं.
तोबा तोबा सारा मूड खराब हो गया रे बाबा. टीव्हीला सिग्नल नव्हता येत तोपर्यंत आमच्या भाच्याला आम्ही हिरो बनवला. रे विकी कौशल वो. 10 मिनट दो, मैं 5 मिनट में तैयार होके आता है. नहीं 10 मिनट दो, मैं 15 मिनट में तैयार होके आता है. हे थोबड दाखव ग. तर बघा, हा बघा कशा झागूर मागूर तयार झाले. मी बघा कशी भुसकाटात उठले बघ. ही बघा आणि ही बघा, बरं बघा आमचं थोबड बघा, ह्यांचं थोबड बघा, भुसकाटात उठून.
नाही, मी घालते ते बघ. मला वैताग येतो बाबा.
आई एकदम भारी बघते टीव्ही. आईला चांगलं दिसतंय. आई खुश, आई खुश. <laughs> टीव्ही लागली. नानाची टांग मी कालचाच व्हिडिओ तयार करत बसली अहो तुम्हाला पोस्ट करण्यासाठी, म्हणजे दाखवण्यासाठी यूट्यूबसाठी. तोपर्यंत ह्या चौघी झागुरमागुरमध्ये तयार झाल्या एकदम टवका. अहो सानू काय, सानूची बहीण काय बाली आणि माझी भाऊजं तिघी पण टवका आणि मी भुसकाटातनं उठल्यासारखं माझं थोबाड. अहो काय करणार बाबा, तोपर्यंत आपला टीव्ही पण चालू झाला. एक नंबर पिक्चर लागलेले आणि ह्या दोघी रीला शोधत बसलेल्या. ते नाही का चक चक सोन्याचा कर कोणाच्या हाताचा, असली रील नाही का आम्ही बनवली, तुम्हाला व्हिडिओ टाकला, ती शोधत बसलेलो. आणि आईनं आमच्या कंगवा फणी त्याल फणी लावून फिरवली, पदर खवला. मोठ्या जाऊबाईनं पण असा मस्त पदर खवला, वडला तरी सुटणार नाही. आणि ज्या लागड्या लागल्या दोघी फुगड्या खेळायला, कोण म्हणेल का माझ्या सासूबाईला कमरेचा आणि मणक्याचा त्रास हाय म्हणून. अगं फू बाई फू.
आईला जमतंय.
आईला जमतंय.
आईला जमतंय.
फास्ट पळवायची फुगडी. चल प्रिया, आपण करूया जरा.
बस बस बस.
बरं.
गारा भिंगरीसारखं फिरवलं माझ्या जाऊबाईनं मला. तोपर्यंत आई म्हणाली त्या चक्करमधनं बाहेर निघते तोवर आईनं म्हणाली मला माझ्या सुनोबरोबर एक व्हिडिओ बनवायचा आहे. अशी सासू भेटली पाहिजे बघा. दोघी पण एकमेकीच्या तालावर नाही नसलं पाहिजे, दोघी पण गारा गारा फिरल्या पाहिजे त्या सासू सासून. असला आमचा व्हिडिओ. ह्या दोघीनं तर बाबा चक्री वादळच आणलं, फुगड्या खेळता खेळता साड्या निशीप राहिल्या जाग्यावर.
सटकेला.
अहो आम्ही तिघी पण गणितात फेल. आमच्या शाळेच्या मास्तराने आम्हाला हाणून हाणून वर्गाच्या बाहेर काढलेलं, कारण का आम्हाला षटकोन आणि त्रिकोणमधला फरक नव्हता ना कळत. तिथंच हे आमचं गणित चुकलं बघा. आम्हाला हाताचा षटकोन आणि त्रिकोणच करता येत नव्हता. अहो ती नाही का तिघींची फुगडी खेळायची तिरकुटाची, अहो हात कुठं घालायचा, हा हात वर का तो हात खाली, काही कळत नव्हतं. त्यात 10 मिनिटं गेली, ते खेळलो.
नाच ग बुवा कसे मी नाचू, नाच ग.
बस कॉफी घ्यायची. ही बटली काय ती?
जास्त ये ना अंगण वाकडं, त्यात सुराला ताल धरली कारभाऱ्यानं. मागणं कारभारी साऊंड फाटलेल्या आवाजात गाणं बोलत होतं. काय पण म्हणा, पण असली मज्जा. काय आम्ही काय खेळलोय काय, म्हणजे काय आम्ही काय केलंय काय. अहो मी खेळताना बरोबर आहे ना, भाऊजाच्या पायावरच पाय पडला, ती बरोबर पडता पडता राहिली. कुणाच्या साड्या फिटल्या, त्या साड्या बोटातनी जोडव्यातनी अडकत होत्या. काय तुम्हाला सांगू आम्ही काय केलंय त्या दिवशी. फुल राडा, घर नुसतं असा हादरत होतं आमच्या खेळण्यानं. आता तिसरा नंबर आला, मला काय हे डान्स जमतच नव्हता.
बाजूला सरक की.
सगळ्यात भारी काय वाटत होतं तुम्हाला सांगू का, समोर आई आणि पप्पा म्हणजे सासू सासरे दोघं पण बसलेले होते, पण दोघं पण टाळ्या वाजवत होते. हो अक्षरशः दोघं पण टाळ्या वाजवत होते. त्यामुळे आम्हाला ना एवढं भारी प्रोत्साहन भेटत होतं ना अजून खेळण्यासाठी.
इश ग बाई, काय ग हे nilam, अरे जमलं का मला डान्स की नो जमलं का? थोडंसं ट्राय केलं, मला काय एवढं नाचायला नाही जमत, पण तरी पण त्यातल्या त्यात जमते का बघितलं. काय झालेलं माहिती का गंमत, आमचं घर आहे ना तुम्हाला माहिती आहे, पहिलं घर लागतं आणि ना रस्त्यावरून आमच्या चौकटीतून काय होईल ते म्हणजे काय चौक घरात चालले ना सगळं दिसतं. आणि ह्या मावशी आहे ना यात बघत होत्या रस्त्यावरून, त्या पण आल्या, आमच्याच वाडीतल्या आहेत. मग त्या पण आल्या, मग त्या आल्या ना मग आम्ही गौरीचा खेळ खेळत होतो ना, मग त्यांना हळदी कुंकू लावलं, त्यांनी पण थोडंसं आमच्यासोबत झिम्मा फुगडी खेळली. पण काय राव, आता म्हणजे काय झालेलं माहिती आहे का, आमच्या चौघींच्या अचानकच मनात आलेलं की आता शेवटचा दिवस आहे, दिवसा दिवसाचा घरामध्ये राडा करायचा आणि संध्याकाळी गावकऱ्यांसोबत मंडळापुढे राडा करायचा आणि सगळी खेळ खेळायचा असं आम्ही ठरवलं. म्हणजे ते कळशीबरोबर खेळतात, सुपलीबरोबर खेळतात, सुपली ना सॉरी सुपाबरोबर, परत झिम्मा फुगडी काय असल नसल तेवढं सगळं करायचं, तेच आमचं चाललेलं.
इथं मध्ये.
हा, इकडे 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 ना मला इथे एक आयडिया कळाली. मग हे ना जाऊबाईने ना आईने सांगितली, ती कळशी वाजवण्यासाठी त्यात खडं टाकतात किंवा जोडवी टाकतात, तर जाऊबाईने ना जोडवी टाकलेली, मग कळशी लय भारी वाजायला लागली. हा, जाऊ दे, जाऊ दे. हा, गोल गोल फिरा, गोल, हा, हा. थोडं थोडं, अरे करा की. हा, जाऊ दे, जाऊ दे. एक तर टाळ्या वाजवा ना, जावा ना मध्ये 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 गोल फिरा की. धर रे मी पण.
हा हा, ठीक आहे.
काय झालं आता आईच्या आमच्या मणक्याला त्रास आहे म्हणून आईला जास्त काही जमत नव्हतं, पण आम्ही एवढं मजेनं खेळताना बघताना ना आईला पण राहवलं नाही. मग आई बोलली मी कळशीचा खेळ खेळणार, आणि बरोबर त्याच वेळेला जाऊबाईच्या हातातनं सूप पडलं. मग परत आम्ही परत असं रिंगण पकडलं, म्हणलं खेळायचं म्हणजे खेळायचं. अजून कळशी वाचण्यासाठी ना अजून 2 दगडं त्यामध्ये टाकली आणि सासूबाईचा आणि जाऊबाईचा ना चांगला जोडा रमला. आई खाली खाली तोंड, आई जरा हा हा दे घुमू दे.
आवाज येते येते काय एकाच मोबाईल. तर जेवढी गाणी पाठ होती ना तेवढी रेशमाताईनं गाणी बोलली. मग आम्ही शेवटी लावलेलं मोबाईलवरती गाणं आणि असा खेळ रमला ना, मग आईबरोबर मी पण एक व्हिडिओ काढायचा ठरवला. आणि मला आईची ताल वेगळी, माझी ताल वेगळी. आई दुबईला, मी अमेरिकेला. आई तिकडे दरवाजातनं बाहेर, मी किचनमध्ये. असला आमचा खेळ रमलेला, पण शेवटी आमचा ताल सूर आणि बसला म्हणजे बसलाच. आता कशी गंमत झाली, आता ती कळशी ना वाजण्यासाठी त्याच्यामध्ये दगड किंवा जोडवी टाकतात आणि दुसरं त्या कळशीमध्ये फुकतात पण. आणि गाणं एवढं सगळं करायचं कसं, अहो फुफ्फुसं आतडं कोतडं बाहेर आलं असतं त्या कळशीभर खेळता खेळता. बास म्हणलं तुम्ही दोघी खेळा, आता आम्ही झिम्मानं खेळतो. आता झिम्मानं खेळता खेळता गाणी तर आमची संपलेली, पण आमच्या रेशमाताईनं जो ताल धरलेला ना आईनं दोघीनं तो काय सुटतच नव्हता. आई शेवटी पप्पा ओरडले, जास्त कंबर दुखल, बास कर बस. मग आईनं कळशी ठेवून दिली. मग आम्ही ना हात तिसरा, आता आम्हाला सानीनं डान्स शिकवला तो काय जमला नाही. आता ना बाली शिकवत होती, म्हणलं चल जमतंय का बघूया.
अरे मागं काय जाते ती? थांब, थांब.
ए, असं, इथं असं वाजलं.
आईला नानाची टांग, माझ्या अंगातला नाना पाटेकर जागा झाला नाही हो डान्स बघून. अरे ते पाय किकडं हात किकडं, ते फेगडं फेगडं चालल्यासारखं, अंगात मिरगी आल्यासारखं. आईला आपल्याला काय डान्स जमत नाही, आपण गणपतीत नागिन डान्स करणारा माणूस आहे. हे असलं कसलं नाचायचं ना मला जमना ना प्रियाला जमना, फक्त ह्या दोघ्या बहिणीसनी जमत होतं. ते पण ती सानीची स्टेप वेगळी, बालीची स्टेप वेगळी. त्या दोघी आम्ही दोघी तर बाजूलाच राहिलो, त्या दोघींमध्येच भांडणं लागली. नाही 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 असं करूया, पहिला डावा टाकूया आणि परत उजवा टाकूया. अरे डावा उजवा गेला खड्ड्यात, तुम्ही दोघीच काय ते कोलमडा, आमच्या बापाच्यानं तर काय जमणार नाही. म्हणून भाऊजं गेली पळून आणि मी त्या दोघींच्या मध्ये अडकलो.
मागं जाऊ नको, मागे गेलाय जरा. असं ना?
तर कसं तरी ना हातपाय आटपून आपटून आजच्या आटपून का आपटून कुठला तरी गडबडला शब्द तुम्ही समजून घ्या. कसं तरी बाली बरोबर माझी जुडी जमली. आता दोघींना जमलं, म्हणलं चौघी करूया. आई शपथ, आईनं डोक्यावर हात मारून घेतला, आमचा हात पाय वाकडं झाल्यासारखं दिसायला लागलं. आई म्हणाली अगं बायानो, आपला गणपती बाप्पा जायचा पडून तुमच्याचानं व्हायचं नाही, बस करा. आई म्हणालं नाही बाबा आयो एकदा करणार म्हणजे करूनच दाखवणार. अहो ह्याच्यामध्ये जायचं ना, डान्स इंडिया डान्समध्ये जायचंय ना आम्हाला, हाकलून दिलं तरी चालेल, पण पहिली सीडी आम्ही चढून यायचं ठरवलंच होतं, जमलं तर नाहीच.
मंगळवार किती, मंगळवार किती, मंगळवार किती.
पहिलं मंगळवार किती?
घ्या ग बेलपान झिम्मा खेळू रानोमाळ, घ्या ग बेलपान झिम्मा खेळू रानोमाळ, पहिलं सोमवार किती, पहिलं सोमवार किती, बाई ग मी महादेवाला जाते, बाई ग मी महादेवाला जाते, असं काहीतरी ते गाणं होतं. एका दादानी कमेंट केलेली होती की ताई पूर्ण गाणं ऐकवायचं ना, घ्या दादा तुमच्यासाठी पूर्ण गाणं मी ऐकवलंय. असं आम्ही नंतर आम्हाला पहिल्यांदा काही डान्स जमला नाही, मग आम्ही ना आता परत आपलं जे रिंगण करायचं आणि ते खेळायचं ना, असली ती ट्युनिंग बसली ना आमची. ह्योच खेळ आहे ना, आम्ही नाही म्हटलं तरी अर्धा तास. तुम्हाला माहीत आहे का, आम्ही सकाळी 11 वाजता जेवण बिवण सगळं आवरलेलं, 11 ते 12च्या दरम्यान, म्हणजे परत मेकअप बिकअप करायला आपल्याला 1 तास गेला व इकडं तिकडं समजून घ्या ना, थोबाड बिबाड जरा कलर लाली लिपस्टिक लावण्यासाठी गेला. जे 12 वाजल्यापासून आम्ही खेळत होतो ना, अक्षरशः आम्ही ना 4 ते 5 म्हणजे कंटिन्यू 4-5 तास आम्ही ह्यो खेळ खेळलाय.
पहिलं सोमवार किती?
आता ते गाणं गायचं संपलं. आता ह्यो कुठला कोंबडीचा, ते कोंबड्यासारखं उड्या मारायचं ना ते. आता ते बालीला जमत होतं, बाली सानीला शिकवत होती आणि रेशमाताईला 2च उड्या जमल्या, कशा तरी जमल्या जमल्या आणि आमची बालीच आपटली ना राव, काय सांगू तुम्हाला. तरी पण आम्ही हार नाही मारली. परत बालीनं सानीला शिकवायला घेतलं, म्हणलं आज कसं पण करून खेळायचं म्हणजे खेळायचंच. पाऊस पडतोय मस्त पैकी, बघताय का बघताय का, फुल एन्जॉय चाललाय. बाहेर पाऊस. झालं. ए, अंगात आलं ग, अंगात आलं.
अगं ये हुबला के हा शब्द मी एवढ्या दिवसानं ऐकला ना, लहानपणीचा आवडता शब्द सानी बालीला बोललेली. अहो काय तुम्हाला ना सांगायची गरज नाही, तुम्ही फक्त ऐकू शकता कसला राडा आमचा चाललेला. आता किंमत काय असायची, पहिल्या जमान्यात बायका काष्टा साडी नेसायच्या, त्यामुळे त्यांना ते साडीमध्ये जमत होतं. आपल्या साड्या अशा गोलवाल्या. आणि दुसरी गोष्ट सारवायची जमीन होती आणि आमची लादी घसरत होती. हे दनादन आपटत होतो, हे दनादन आपटत होतो ना, बाहेर हे दनादन पाऊस. आईच्या पतच मजा केली ना तेवढी आज मजा केली.
गोट्या मारायच्या.
आता हा कर. ए, फुयो आलं ना, झालंय फुयो. फुयो अडकला. 1 2 3. हा.
लाडू कुठे गेले? सीताने नेलं. सीताने नेले.
आई. फुयो, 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 फुयो. आता एक गाणं असतं का नाही, गाणं बोलल्यानंतर सगळ्यात शेवटी आहे ना फुयो फुयो बोलायचं. आणि जो पण आपण डान्स करत असलो का नाही त्याला फास्टमध्ये करायचं. आता रेश्माताईन बाली तेच करत होत्या, फुयो फुयो म्हणत एवढ्या फास्ट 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 त्या फुगड्या खेळत होता ना, ते त्या जमलं नाही ना, हसून हसून आमच्या डोळ्यात ना अक्षरशः पाणी व्हायला लागलेलं, गाल दुखायला लागलेले, हसून हसून रडतोय. समोरचा एखादा बघितलं असतं ना आम्हाला बाहेरनं रस्त्यावरनं की म्हणतील ह्या पोरी रडतात आहे का हसतात आहे. एवढं आम्ही अक्षरशः हसण्याच्या त्या स्थितीवर गेलेलो ना, जमिनीवर लोळून लोळून आम्ही हसत होतो.
ए बाबा, झालं, समाधान झालं.
ह्या व्हिडिओ मी रेकॉर्डिंग करते पण मी अजून हसते ना, माझ्या डोळ्यातनं पाणी वाहते. ह्या दोघी बारकोळ्या चवळीच्या शेंगासारख्या सानीन बाली हे पटापट एकमेकीला उचलतात आहे आणि आम्ही दोघी नुसते ठोंब, प्रिया आणि मी, आम्हाला एकमेकीला उचलेले झाले. शेवटी हार मानली आणि या सुकडा बोबीलनं बालीनं मला उचललं अक्षरशः. काय र देवा, काय र देवा, ह्या बालीच्या पुढं घाली गो लोटांगण. सुकडा बोबीलला आम्हाला उचललं. बास म्हणलं, अहो पाक ते दंड आमचे दुखायला लागले एकमेकींना उचलून उचलून. आणि म्हणलं आता प्रिया बरोबर म्हणजे भाऊजा बरोबर मी एखादा व्हिडिओ बनवायचं ठरवलं.
ज्या घरात पोरींचा, सुनांचा, लेकरा बाळांचा हसण्याचा, खिळखिळण्याचा आवाज येतो ना, ते घर सगळ्यात सुखी घर आहे, माहितीये का? खरं सांगते. आणि गौरी गणपतीच्या वेळेला ज्या घरातली सून हसते ना, साक्षात समजायचं त्या घरातली गौरी हसते. तुम्हाला पूर्ण देवीचा आशीर्वाद आहे. ह्या मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोलले आणि ह्या व्हिडिओमध्ये पण मुद्दामून बोलले. मला काय हे सुपाचं कळशीनं जमना झाले आणि माझा भाचा मला बोलतोय, अगं आतू तू लेफ्ट राईट काय करते, कुठं चालले परेडला? आता त्याला काय सांगू की बाळा मला तुझ्या आतूला लेफ्ट राईटच जमतंय म्हणून. आता काय झालं सांगतोय माहितीये का, कळशीमध्ये ते दगडं टाकलेली कमी केली, त्यामुळे माझ्या कळशीचा आवाजच येत नव्हता. काय म्हणलं रावण मारायचं म्हणजे मारायचा जमलाच पाहिजे. हा व्हिडिओ एक शापमध्ये व्हायरलच झाला पाहिजे ना. अरे समूह सगळ्यांना कळू दे की तरी आपल्या वाडीतल्या पोरी बायका किती मज्जा करतात म्हणून राव. आता आमचा खेळ आम्ही बास केला, एनर्जी लॉस झालेली होती, थकलेलं होतं. आता म्हणलं जरा फोटोशूट करूया हो.
या की झिम्मा फुगडी व्हायची.
अरे आम्ही जेवलो नाही.
मग जेवा की.
कसं आहे हिरोईन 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 हिरोईन
हिरोईन.
वा हिरोईन आहे.
ए हिरोईन, आमचं फर्स्ट क्लास मॉडेल आहेस तू.
बाद कशी काय बोलली आमची रेशमाताई. हायच आपण रे एकदम फर्स्ट क्लास मॉडेल. Nilam काही कमी आहे का दीपिका पादुकोणपेक्षा? अरे आपण बाकीच्या दुनियेत खुश नसले तरी ना आपण आपल्या स्वतःच्या दुनियेतच खुश राहायचं असतं. अरे कुणाचा विचार करायचा आहे, एक आयुष्य आहे, जगून घ्या ना. उद्या काय होईल ते सांगता येतंय का? परत तेच लोक तुम्हाला पार्लेजी बिस्किटचा पुडा बघायला येऊन बघत येतील, काय गं बया लय चांगली होती, हसत खेळत होती. अरे मरू दे की तिकडं, कोलमाडू दे की तिकडं, एन्जॉय करा ना. ना आपल्या घरातल्या आपल्या सपोर्टला आहेत ना फुलटू, बाकीची दुनिया गेली ना बाबा. आपण कुणाशी वाईट वागायचं नाही, आपण आपल्या दुनियेत मस्तपैकी राहायचं बघा. आता झालं असं, आपण जेव्हा ह्या दोघी माया लेकी तिघीजणी जेवून आलेला आणि आम्ही खेळण्याच्या नादात जेवलोच नव्हतो चक्क. पाक 4-5 वाजले तरी आम्ही जेवलो नव्हतो. आणि जेवल्यानंतर म्हणलं जरासे एनर्जी आली आणि परत आमचा डाव रंगला. सखीनन मंडळीनं तुम्हाला काय मी माझा आवाज आणि माझ्या भाऊचा आवाज ऐकवत नाही. अरे कानाचं पडदं फटतेली तुमच्या, मोबाईल सोडून तुम्ही पळून जाल, मोबाईलचा स्क्रीन फटल तुमच्या, म्हणून आहे ना म्यूट करून टाकते आवाज. अहो तुम्हाला अजून लय धमाल राडा एकदम दाखवायचा आहे. हे तर आमच्या घरात होतं, अजून रात्री आमच्या वाडीत काय झालं, संगीत खुर्च्या, गाण्याच्या भेंड्या, डान्स, झिम्मा फुगडी, अगदी तुमची Nilam सेलिब्रिटी झालेली. शिळीबिळी नाही हो, सेलिब्रिटी झालेली, समजून घ्या ना हो. आपलं इंग्लिश जरा कमजोर आहे हो, कमजोर, पोलिओ झालाय आपल्या इंग्लिशचा. अजून लय तुम्हाला व्हिडिओ दाखवायचे आहेत. अहो मोठा व्हिडिओ होईल ना, म्हणून भेटू परत उद्याच्या व्हिडिओमध्ये असाच फुलटूर राडा करायला. लव you ना माझ्या सखींनो.